Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. स्वामी समर्थ सहकारी साखर कारखाना अक्कलकोट व दुधनी कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक लढवण्याकरता मिनीगोल्डन गँग'सक्रीय झाल्यानेच निवडणूक लागलेली असून शेतकऱ्यांच्या मंदिरांची निवडणूक लढवणाऱ्यांना हद्दपार करा अशी भीमगर्जना 85 वर्षीय माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांनी आवाहन केले आहे. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची यांना साथ लाभत आहे. ते सोमवारी प्रमिला पार्क येथील लक्ष्मी नम या निवासस्थानी साखर कारखाना व बाजार समिती निवडणुकीच्या अनुषंगाने साखर कारखाना सभासद, ग्रामपंचायत सदस्य व सहकारी संस्थेचे संचालक यांच्याकरता मतदार संवाद सभेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी सिद्धरामप्पा पाटील हे बोलत होते. दरम्यान श्री स्वामी समर्थांच्या प्रतिमेचे पूजन आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते स्वामीराव काका पाटील तसेच विश्वनाथ भरमशेट्टी, बसलिंगप्पा खेडगी, अप्पू परमशेट्टी, सिद्धप्पा गड्डी, आप्पासाहेब बिराजदार, जयशेखर पाटील, संजीवकुमार पाटील, आप्पासाहेब पाटील, सुनील बिराजदार, गिरमल गंगोडा तसेच भीमाशंकर धोत्री, शिवपुत्र धानशेट्टी, दिलीपराव पाटील, महादेवराव पाटील, बाबूशा करपे, डॉक्टर शिवशरण काळे, शिवशरण जोजन तसेच राजेंद्र बंदीछोडे आदीजण उपस्थित होते. पुढे बोलताना सिद्धरामप्पा पाटील म्हणाले की गत बाजार समितीच्या सभापती व संचालकांच्या विरोधात चुकीची माहिती पसरवली जात आहे. शेतकऱ्यांच्या हितार्थ संचालक मंडळ कार्यरत होते, पुढे देखील ते तसेच राहील असे सांगून अक्कलकोट व दुधनी बाजार समितीच्या भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी सोसायटी संचालक, ग्रामपंचायत सदस्य तसेच व्यापारी, हमाल, तोलार मतदारसंघांनी सज्ज व्हावे. तसेच साखर कारखान्याची निवडणूक बिनविरोध होत असताना काही जागांवर निवडणूक लावून सहकारात राजकारण आणल्याचा आरोप पाटील यांनी करून गेल्या 65 वर्षापासून मी सामाजिक व राजकीय क्षेत्रात कार्यरत असून गेल्या 50 वर्षात सहकार क्षेत्रात कार्यरत असताना शेतकरी हा केंद्रबिंदू मानून मी कार्य करत राहिलेलो आहे. माझ्या जीवनात अनेक राजकीय चढउतार आले, कधी जीवघेणे हल्लेही झाले, मात्र श्री स्वामी समर्थांचा व तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांच्या आशीर्वादाने आज मी जिवंत आहे असे सांगून माझ्या बाजार समिती सभापती पदाच्या काळात अक्कलकोट बाजार समितीला व्यापक स्वरूप आणून त्या काळात बाजार समिती बसवेश्वर यार्डाच्या भव्य जागेत स्थलांतरित करून एकाच ठिकाणी व्यापार प्रक्रिया उद्योगाला चालना देणारी राज्यातील ही पहिली बाजार समिती ठरली. त्यानंतर अनेकांना सभापतीही केले. विकास कामे मोठ्या प्रमाणात करण्यात आल्याचे सांगून आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या कार्यकाळात अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील गावे, वाड्या, वस्त्या, तांडे यांच्यासह हमरस्त्यांना कोट्यावधीचा निधी आणण्यात आला. अजून देखील तो आणतच आहोत. आमदार संघाच्या चौफेर विकासासाठी सतत कार्यरत असणारे नेतृत्व म्हणजेच आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या व माझ्या नेतृत्वाखाली सहकारातील या निवडणूक होत आहेत. तर या तिन्ही संस्थेवर भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी शेतकरी कार्यकर्त्यांनी सज्ज व्हावे असे आवाहन सिद्धरामप्पा पाटील यांनी करून तालुक्यातील विरोधकांच्या बाबतीत खरपोच समाचार घेऊन सडेतोड आपल्या शब्दात त्यांनी विचार व्यक्त केले. त्याच पद्धतीने आमदार सचिन कल्याण शेट्टी पुढे बोलताना म्हणाले की, स्वामी समर्थ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही ही मला का तुला या संधीमध्ये निवडणूक लागलेली असून अक्कलकोट बाजार समिती व कारखान्याची निवडणूक विरोधकांनी लावून फायरिंग सेफ करण्याचा प्रयत्न केला आहे. युद्धाच्या अगोदर करण्यात येणारी ही प्रक्रिया आहे. या माध्यमातून दुधनी बाजार समिती ही विरोधक पुन्हा आपल्या ताब्यात घेण्याचे मनसुबे आहेत. ही उधळण्यासाठी शेतकरी व कार्यकर्त्यांनी गाफील न राहता या तिन्ही सहकारी संस्थेवर माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील व माझ्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकवण्यासाठी सजग राहावे असे सांगून कल्याण शेट्टी यांनी दुधनी बाजार समिती निवडणूक करता सिद्धरामप्पा पाटील यांना अक्कलकोट बाजार समिती व कारखान्याची निवडणूक लावून गुंतवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केला आहे. अशा या तिन्ही निवडणुकींच्या दरम्यान विरोधक अफवा पसरवणे, गैरसमज निर्माण करणे आदी प्रकारे कार्यकर्त्यांना संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. याकडे दुर्लक्ष करून या तिन्ही संस्थेवर भाजपचा झेंडा रोवण्यासाठी शेतकरी व कार्यकर्त्यांनी सज्ज व्हावे असे आवाहन आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केले आहे. यावेळी आप्पासाहेब बिराजदार व संजीव कुमार पाटील यांनी साखर कारखाना व बाजार समितीची निवडणूक लादणाऱ्या विरोधकावर टोप दागत बिराजदार यांनी साखर कारखाना व बाजार समितीच्या कारभाराबाबत विरोधकांची टीका बिनबुडाची असल्याचे सांगून माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील व आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या तिन्ही संस्थेच्या निवडणुकीत शेतकरी व कार्यकर्त्यांनी दिलेल्या उमेदवारांना निवडून आणण्याचे आवाहन बिराजदार यांनी केले आहे. तर संजीव कुमार पाटील यांनी बाजार समितीच्या सभापती म्हणून शेतकरी व व्यापारी, हमाल, तोलार यांच्या हितार्थ केलेल्या कामाबद्दल माहिती सांगून विरोधकांनी केलेले आरोप म्हणजे नाचता येईना अंगण वाकडे असल्याचा आरोप संजीव कुमार पाटील यांनी केला आहे. यावेळी पुढे बोलताना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सोपान काका निकते यांनी सिद्धरामप्पा पाटील व आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या या तिन्ही संस्थेच्या निवडणुकीत त्यांनी देतील त्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजय करण्याचे आवाहन करून विरोधकांच्या कार्यप्रणालीवर कडाडून टीका निकते यांनी केली आहे. 85 वर्षीय सिद्धरामप्पा पाटील यांना आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची साथ असून गेल्या अनेक वर्षापासून सहकारात सिद्धरामप्पा पाटील हे कार्यरत आहेत. शेतकऱ्यांकरता आजवर त्यांनी केलेल्या कामामुळेच तालुक्यातील सहकारात ते यशस्वी झाले. ते नेहमीच म्हणतात, शेवटच्या श्वासापर्यंत शेतकऱ्यांची मी सेवा करणार. युवक आमदार सचिन कल्याण शेट्टी हे सहकारात त्यांना साथ देत असल्याने भाजपचे सर्वच कार्यकर्ते व शेतकरी बांधव या निवडणुकीच्या निमित्ताने या तिन्ही संस्थेवर भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी वज्रमूठ त्यांनी बांधली आहे.
याप्रसंगी धनराज बिराजदार, सुधीर मचाले, सिद्धाराम बिराजदार, दिलीपराव शावरी, गुणवंत धर्मसाले, संजीव पाटील, अभिजित सवळी, स्वप्नील बिराजदार, नागनाथ वनमुर्गे, गुरु पाटील, शिवानंद पेडसंगे, मल्लीनाथ ढब्बे, मलकन्ना जनगोंडे तसेच बसवराज कलशेट्टी, भीमाशंकर विजापुरे, अप्पाशा किवडे, अशोक वर्दे, बाबासाहेब पाटील, श्रीमंत मनगुंदी तसेच महादेव रोडगे, श्रीमंत कुंटोजी, बाबू क्यार, लक्ष्मीबाई पोमाजी, मल्लीनाथ उनदे, शेकप्पा कलगुटगे, महेश धर्मसाले, गोटू मंगरुळे, महादेव महाजन, श्रीशैल्य मंगरुळे तसेच प्रकाश पोमाजी, मल्लीनाथ भासगी, राहुल काळे यांच्यासह साखर कारखाना सभासद, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी तसेच पंच कमिटी अध्यक्ष आदीजण बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन मल्लीनाथ दुलंगे यांनी केले तर आभार भीमाशंकर विजापुरे यांनी मानले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.